तर बघा काय बातमी. पवित्र पोर्टल आजपासून घेणार गती. बावीस जानेवारीपर्यंत होती मुदत. इंग्रजीच्या शिक्षकांसाठी जास्त जागा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी जाहीर केल्याप्र केल्याप्रमाणे शिक्षक भरतीची कारवाई सुरू करण्यात आली असून शासनाच्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील पदाची भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अनेक शाळांच्या जाहिराती अपलोड न झाल्याने ही प्रक्रिया थंडावली आहे. दरम्यान जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात तीनशे वीस जागांसाठी तयारी सुरू करण्यात आली असून सोमवारपर्यंत सर्व संस्थांच्या जाहिराती पोर्टलवर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या शिक्षक भरतीला अडथळा येऊ नये या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. सध्या जिल्हा परिषदासह महानगरपालिका, नगरपालिकेच्या शाळांसह काही खाजगी माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्या आहेत. पवित्र पोर्टलवर ज्या टेट उत्तीर्ण उमेदवारांची नोंदणी केलेली आहे त्यांच्याकडून आता प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. त्याची सुरुवात झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. सध्या पवित्रवर अपलोड झालेल्या जाहिरातीनुसार इंग्रजी विषयाच्या शिक्षकांसाठी जास्त जागा आहेत. अनुदानित माध्यमिक शाळांना त्यांच्याकडील रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी बावीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. ही मुदत संपुष्टात आल्यानंतरही काही शाळांच्या जाहिराती अद्याप अपलोड झालेल्या नाहीत. एप्रिलनंतर भरतीचा दुसरा टप्पा. सध्या सुरू असलेले शिक्षक भरती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी संपवली जाणार आहे. त्यानंतर भरतीचा दुसरा टप्पा एप्रिल मे महिन्यात राबवला जाणार आहे. तत्पूर्वी टी ई टी होईल आणि त्यानंतर टेट होऊन दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला प्रारंभ होईल असेही सूत्रांनी सांगितलेले आहे. बघा, शिक्षक भरतीच्या जाहिरातींना आज मुहूर्त. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेला अखेर मुहूर्त सापडला आहे. सोमवारी पाच दुपारनंतर शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवाराकडून वीस हजारहून अधिक जागांच्या जाहिराती पाहण्यास उपलब्ध होणार आहेत अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. शालेय शिक्षण विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेस खूपच विलंब झाला आहे. शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली, मराठी इंग्रजी माध्यम वाद, केंद्र शाळेवर साधन व्यक्ती नियुक्ती आदी कारणामुळे भरती प्रक्रिया लांबली आहे. अखेर राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या सुमारे एक हजार खाजगी शिक्षण संस्थांमधील वीस हजारहून अधिक जागांसाठीच्या जाहिराती सोमवारी प्रसिद्ध होणार आहेत. सध्या जिल्हा परिषदेच्या सत्तर टक्के जागांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.